अष्टविनायकातील प्रथम स्थान असलेल्या मोरगावच्या श्री मयुरेश्वर मंदिरामध्ये भाद्रपदी यात्रा उत्सव सुरू झाला आहे. यानिमित्त राज्यभरातनं लाखो गणेश भक्तांनी हजेरी लावली. मोरगाव इथं भाद्रपदी यात्रा उत्सवाची मोठी परंपरा आहे. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या काळामध्ये दर्शनास येणाऱ्या सर्व भक्तांना श्रींच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश दिला जातो. या संधीसाठी राज्यभरातून लाखो भाविक येत असतात. सलग 5 दिवस इथं विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. पहाटे मोठ्या उत्साहात यात्रा सुरू झाली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत भक्तांनी दर्शनाचा आनंद घेतला.
जय गणेश मोरया. श्री क्षेत्र मयुरेश्वर मोरगाव, अष्टविनायकातलं गणेशाचं आद्यक्षेत्र. या क्षेत्रामध्ये भाद्रपद गणेश जन्माच्या उत्सवाची आज मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या पूर्व काळामध्ये इथं हा उत्सव पारंपरिक पद्धतीनं साजरा केला जातो. या उत्सवाला अनादिकालापासूनची परंपरा आहे. या पूर्वकाळामध्ये मयुरेश्वराला पहाटे 5 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत सगळ्यांना जलस्नान करण्याची, मयुरेश्वराच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घेण्याची ही सुवर्ण संधी असते. या पूर्व काळामध्ये 5 दिवस देवाला अलंकार पूजा, देवाचा छबिना, चिंचवडच्या मंगलमूर्तीचं आगमन, त्यांचा या ठिकाणी भेट सोहळा, महाप्रसाद आणि अशा पद्धतीनं हा भाद्रपदीचा उत्सव या ठिकाणी परंपरेने साजरा केला जात आहे. आपल्या सगळ्यांच्यावरती मयुरेश्वराची अखंड कृपादृष्टी राहावी आणि या गणेश उत्सवाच्या आपल्या सगळ्या गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. जय गजानन.
या संपूर्ण उत्सवाच्या निमित्त सुपा पोलीस ठाण्याच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. हजारोंच्या संख्येनं भाविकांनी श्रींचं दर्शन घेतलं. NTV news मराठीसाठी प्रतिनिधी मनोहर तावरे, बारामती.